एकदम कमी वेळामध्ये आणि एकदम कमी तेल वापर वापरून शिळ्या चपातीपासून झटपटीत बनणारा आपला हा नाश्ता एकदम खायला पण मस्त कुरकुरीत लागतो आणि एकदम टेस्टी असा लागतो. तर पटपट रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्कार, मी आरती आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एक अशीच आगळी आगळी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती रेसिपी कशाची आहे, तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, तर तुम्हाला कळेलच रेसिपी कसली आहे. तर चला पटापट रेसिपीला आपल्या सुरुवात करूया.
तर इथं मी रात्रीच्या दोन शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या चपात्या कोण खात नाही, मग त्या टाकल्या फेकून दिल्या जात्या किंवा कचरा टाकल्या जातात. तर अशा पद्धतीनं एकदम मस्त असा टेस्टी नाश्ता तयार करायचा आहे. तर इथं मी दोन चपात्या घेतलेल्या आहेत. तर याला मस्त बारीक करून आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अगदीच कमी वेळामध्ये तयार होतो. आणि त्यानंतर मग बारीक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं बघ बघू शकता खूप छान असा बारीक झालेला आहे. तर शिळ्या चपात्या जास्त कडक पण नसतात, नॉर्मली गर नरमच असतात. तर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मिरची, असं आपल्याला यात सगळं टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही भाज्या पण घालू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, बरंच काय काय तुम्ही भाज्या घालू शकता. त्यानंतर इथे मी दोन बटाटे शिजून घेतलेले आहेत, म्हणजे शिजून आणि किसून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर आपल्याला हे सगळं यात मिक्स करायचं आहे. त्यात वरतून आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि तुम्हाला चवीनुसार तुम्हाला मीठ कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इथे मी दोन अर्धा अर्धा म्हणजे एक चमचा मीठ असं घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही असं मीठ घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, एकदम कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तर एकदम इझी होतं, जास्त काय वेळ पण लागत नाही, जास्त काही हे पण लागत नाही कष्ट. तर बघू शकता अशा पद्धतीने इथं बघा अगदी दोन मिनिटातच आपलं एकदम बारीक करून झालेलं आहे, एकदम मिक्स झालेलं आहे. आणि मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला असे छोटे छोटे याचे बॉल्स बनवायचे आहे, जसं की आपण कटलेट्स बनवतो तसं बनवून घ्यायचं आहेत आपल्याला. तर एकदम पतले बनवायचे आहे, जास्त काही जाड बनवायचे नाही आहेत, कारण की मग नंतर आपल्याला ते पतले बनवले तर तळायला पण मस्त तळल्या जातात आणि आतमधून सुद्धा तळल्या जातात हे. तर अशा पद्धतीनं थोडेसे दाबून घ्यायचे आहेत. तर सगळे अशा पद्धतीनं बनवून घ्यायचे आहेत. तर वाटलं तर तुम्ही गोल पण करू शकता आणि असे चपटे पण करू शकता. तर इथं अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम बारीक बारीक बनवले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला करायचं आहे, त्याच्यावर एक पॅन ठेवलेला आहे मी तवा, आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे.
तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तळून पण घेऊ शकता, पण तळल्यामुळे जास्त ऑइली होतात ते, तर त्यामुळे हे कमी तेलामध्ये पटपट होऊन जातं आणि जास्त तेल पण लागत नाही. अगदी दोन चमचेच तेल इथं मी यूज केलेलं आहे. तर बघू शकता त्यानंतर असं सगळं असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला, एक एक करून आपल्याला सगळं टाकून घ्यायचं आहे. कमी पण तळू शकता, जास्त पण तळू शकतात. तर मी एकदमच सगळे असे इथं तळून घेत आहे. आणि मेन म्हणजे याला एकदम कमी गॅसवर तळायचं आहे, जास्त फुल गॅस करायचा नाही आहे, जळण्याची शक्यता असते. आणि गॅस पण जास्त फुल ठेवायचा नाही आहे आणि तवा पण आपल्याला जास्त गरम होऊन द्यायचा नाही आहे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला इथं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्येपर्यंत भाजले जातात. तर बघू शकता तुम्ही, त्यानंतर मी पलटी केलेलं आहे. तर किती छान असे खमंग भाजलेले आहेत, एकदम लो फ्लेमवर भाजलेले आहेत, त्यामुळे खूप छान असे भाजलेले आहेत. आणि मी पलटी करून दाखवते आहे. खरंच खूप छान असता, कधी न खाल्लेला असा नाश्ता आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्ही बघू शकता सगळ्या साईडनं, पाठीमागच्या साईडनं पूर्ण असे हे झालेले आहेत. आणि आपल्याला आता खालच्या साईडनं पण थोडंसं तेल टाकून पुन्हा त्याला पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खालच्या साईडनं पण खूप छान असे मस्त फ्राय झालेले आहेत आपले, खूप छान असे झालेले आहेत, अजिबात चिट चिटकलेले नाही आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत, मस्त झालेले आहेत ते कुरकुरीत. तर बघू शकता इथे तुम्हाला आवाज येत असेल, खूप छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आपल्याला आपल्याला आवाज पण येतोय. तर त्यानंतर चला पटकन आपण आता खाऊन घेऊ. याच्यात तुम्ही याच्यात हे टोमॅटो सोबत, टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता आणि तसे पण खाऊ शकतात. खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात हे. आणि फायनली आपले इथे तयार आहेत आणि बघू शकता मधूपर्यंत आपले भाजलेले आहेत.
तर फायनली मस्त असा आपल्या शिळ्या चपातीपासून नाश्ता तयार आहे. तर खूप छान आहेत, बघू शकता तुम्ही किती छान असं झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा एकदा.
Yummy!